नऊशे पाच नऊ दहा नऊ पंधरा नऊ पन्नास नऊ पंचावन्न नऊ साठ नऊ पासष्ट नऊ सत्तर नऊ पंच्याहत्तर नऊ नऊ पंच्याऐंशी एक हजार एक हजार एक हजार

आठशे नऊशे नऊ पन्नास नऊ पंचाहत्तर नऊ पंच्याहत्तर नऊशे पंच्याहत्तर नऊशे पाच नऊ दहा नऊ पंधरा नऊ वीस नऊ नऊ पन्नास नऊ पंचावन्न नऊ नऊ पासष्ट नऊ सत्तर नऊशे पंच्याऐंशी घुमावलीस नऊशे पंच्याहत्तर आठ पंधरा आठ पंधरा पंचावन्न अठहत्तर आठशे ऐंशी आठशे बाद नऊशे नऊशे बाद नऊशे पाचव दहा नऊ नऊस नऊ पंचवीस चौतीस नऊ नऊचाळीस नऊ पंचाळीस नऊ पन्नास नऊ पंचावन्न नऊ पंचावन्न नऊशे पंचावन्न नऊ पंचावन्न नऊ पंचावन्न नऊ साठ नऊ बासष्ट नऊ सत्तर नऊ नऊशे नऊशे पाच नऊ दहा नऊ पंधरावन नऊ साठ नऊ साठ नऊ नऊ पंच्याहत्तर नव्याऐंशी नऊ पंच्याऐंशी नऊ नव्वद पंचाण्णव एक हजार एका पाच एक हजार दहा सर्वज्ञ नव्वीस पंचवीस नऊ तीस नऊ नऊ पन्नास नऊ साठ नऊ सत्तर नऊ ऐंशी नऊ पंच्याऐंशी नऊ पंच्याऐंशी नऊशे पंच्याऐंशी सातशे सात दहा पंधरा सात पन्नास सात सातशे साठ सात पासष्ट सात सत्तर सात पंच्याहत्तर सात पंच्याहत्तर सातऐंशी सात पंच्याऐंशी सात नव्वद सात नव्वद सातशे नव्वद चिंतावणी पन्नास नऊशे नऊशे बारा नऊ दहा नऊ पन्नास नऊ पंचावन्न नऊ साठ नऊ बासष्ट नऊ सत्तर नऊ पंच्याहत्तर नऊ पंच्याहत्तर ऐंशी नऊ पंच्याऐंशी नऊ नव्वद नऊ पंच्याण्णव नऊ पंच्याण्णव नऊशे पंच्याण्णव सर्वजण